नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे मटन भाजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. कुकर आपला छान गरम झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे तेल. तर दोन चमचे तेल घालत आहे मी. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही तेल करू शकता. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. यामध्ये घालायचं आपल्याला एक कांदा, छोटा कांदा आहे. छान परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. तर कांदा परतून घेऊया आपण. यामध्ये घालायची आपल्याला अद्रक लसूण पेस्ट. तर ती घालूया अर्धा चमच. तर अर्धा चमचा अर्ध अद्रक लसूण पेस्ट आहे. छान मिक्स करून घ्यायची आपल्याला कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट. आणि छान परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायची आपल्याला हळद. एक चमचापेक्षा कमी हळद आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा किलो मटण. तर मटण घालून घेते मी. तर अर्धा किलो मटण आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. तर चमचाभर मीठ घालूया आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मटण. छान परतून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण लावायचं आहे अर्ध्या तासासाठी. तर मटण छान दोन ते तीन मिनिट मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर गरम पाणी घालूया आपण. त्यानंतर झाकण लावून आपल्याला अर्धा तास शिजून घ्यायचं आहे मटण. तर झाकण लावून घेते मी. तर झाकण झाकण लावून घेतलेलं आहे आणि अर्धा तास आपल्याला कमी गॅसवर शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मटण शिजतं तोपर्यंत मी मसाला भाजून घेते. तर मसाला आपला छान भाजून झालेला आहे. एक कांदा घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लवंग घेतली आहे, काळी मिरी घेतली आहे आणि थोडंसं स्टारफूल आणि खसखस घेतलेली आहे. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट करून घेते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर कढईमध्ये छान तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला अद्रक लसूण पेस्ट. तुमच्या आवडीप्रमाणे तेल तुम्ही घालू शकता कमी जास्त. आणि छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये बनवलेला मसाला घालायचा आहे आपल्याला. तर अद्रक लसूण पेस्ट छान परतून झालेली आहे. आता घालूया आपण मसाला.
त्यानंतर दोन चमचे धने पावडर घेतलेली आहे, रेग्युलर मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे, ते घालायचे आपल्याला. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. आणि मटणही आपलं छान शिजलेलं आहे, अर्धा तास शिजून घेतलेलं आहे मी कमी गॅसवर. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. मिक्सरच्या जारमधलंच पाणी आहे ते घालायचं आपल्याला. आणि छान मसाला होऊ द्यायचा आहे. तर मसाला छान दोन तीन मिनिट परतून घेतलेला आहे आणि व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला शिजलेलं मटण, तर ते घालूया आपण. छान छान शिजले शिजलेलं आहे मटण. आता मटण घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये मटण. तर दोन तीन मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर जारमधलं पाणी घालूया आपण मिक्सरच्या. त्यानंतर आळणी रस्सा आहे तो घालायचा आहे आपल्याला यामध्ये, तर तो घालूया आपण. आणि गरम पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. गरम पाणी केलेलं होतं मी. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पातळ घट्ट कितपत पाहिजे तुम्हाला त्या पद्धतीने भाजी बनवायची आपल्याला, तुम्हाला जशी आवडते तशी त्या पद्धतीने. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी यामध्ये. तर अगदी थोडंसं पाणी टाकते. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, गरमच पाणी आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे. एक उकळी आल्या आल्यानंतर आपल्याला फ्लेम बारीक करायची आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळी नाही, बरोबर भाजी बनवलेली आहे, बघू शकता. आणि मीठ आपल्याला चेक करूनच घालायचं आहे यामध्ये, कारण पहिले एक चमचाभर मीठ घातलेलं होतं मटण शिजवताना. तर थोडंसं मीठ घालत आहे मी. आणि छान उकळी येत आहे. तर गॅसची फ्लेम करायची आपल्याला कमी आणि कमी गॅसवर छान मटण होऊ द्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. तर दहा मिनिट झालेली आहेत आणि आपली भाजी छान उकळलेली आहे आणि तेलही मस्त सुटलेले आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर, तर कोथिंबीर घालूया. आणि चार जणांना पुरेल एवढी भाजी झालेली आहे आणि जास्त पातळही झालेली नाही आणि घट्टही नाही झालेली, छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे आपली भाजी रेडी झालेली आहे आणि गॅसची फ्लेम मी बंद करत आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला मटण भाजी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.